साहेब, रोहित पवार आज असे म्हणाले की अजित पवारांनी कृषी मंत्रीपद हे स्वतःकडे घ्यावं.
अजित पवारांनी कृषी मंत्रीपद स्वतःकडे घेतलं तर माझी काय हरकत असायचं कारण नाही, पण पहिल्यांदा त्यांनी माणिकराव कोकाटे यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं. आणि माणिकरावांनी जाता जाता एक चांगलं काम केलेलं आहे. खरं तर कसं केलं काय माहीत नाही. पाडेगाव ऊस संशोधन केंद्राला 40 कोटी रुपये मंजूर केलेत. अजितदादांना ते खूपच असावं, ती मंजुरी मात्र नामंजूर करू नये एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
मकरंद पाटील यांच्याकडे म्हणजे कृषी मंत्रिपद म्हणजे बदल होणारे खाते बदल झाले अशी चर्चा आहे सध्या.
मुळामध्ये कुणी आला तर जोपर्यंत प्रवृत्ती बदलत नाही तोपर्यंत फरक पडणार नाही. आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय झाली बघा. अवकाळी पाऊस असेल, त्याच्यानंतर जवळजवळ 20% शेतकऱ्यांना पेरणीच करता आलं नाही. काही शेतकऱ्यांनी पेरणी केली, त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना बियाणे कंपन्यांनी फसवलेलं आहे. बियाणं न उगवल्यामुळं दुबार पेरणीचं संकट त्यांच्यावरही आलेलं आहे. खत कंपन्या आपली न खपणारी खतं लिंकिंग जोडून शेतकऱ्यांच्या माथ्यावर मारतायत. या साऱ्यावर नियंत्रण आणायचं काम खरं तर कृषी मंत्र्याचं आहे, ते होताना दिसत नाही. माणिकराव कोकाटे जरी बेजबाबदार असले तर अजितदादांची जबाबदारी संपत नाही उपमुख्यमंत्री म्हणून, किंवा देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी संपत नाही. कारण हे राज्य कृषीप्रधान राज्य आहे आणि या राज्यातल्या शेतीकडं मुख्यमंत्र्याचं उपमुख्यमंत्र्याचं लक्ष नसेल तर मग कुणी कृषी मंत्री झाला तर काय फरक पडणार आहे?
एकनाथ शिंदे कृषी मंत्री म्हणून तुम्हाला पाहायला आवडतील का? कारण ते सारखे त्यांच्या शेतात जात असतात, गावी जात असतात, चांगली शेती करतात. अनेकदा श्रीकांत शिंदेचे पण फोटो येतात, ते शेतात राबताना दिसत आहेत, तर काय?
शेतात जाऊन शूटिंग केलं, फोटो काढला म्हणजे शेती कळली असं होत नाही. मग अनेक मराठी कलाकार सुद्धा शेतकऱ्याचं रोल करतात, पण त्यांना शेतीतलं किती कळतंय मला माहित नाही.